ज्यांनी खोडा घातला त्यांना दाखवा चांगला जोडा. तुम्ही तर असा दाखवला. Eknath Shinde एक तर शब्द लवकर देत नाही, पण एकदा दिला, एक बार मैंने कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. ही शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना जनतेने धडा शिकवला. ईव्हीएम मतचोरी मतचोरी कुठंतरी राहुल गांधींचं चालू आहे, कुठं आणखी कुणाचं चालू आहे. कार्यकर्ता ज्याची ताकद आहे, काम करण्याची ऊर्जा आहे, अशा कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहा, त्यांना जबाबदारी द्या. आणि म्हणून आपण आलेली प्रत्येक निवडणूक ही निवडणुकीप्रमाणे लढवतो. लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, आता नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक आली आहे. निवडणूक आयोगानं कालच निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. सुपारी फुटली आहे, आता लगीन घाई सुरू झाले ना, तयार आहे ना तुम्ही सगळे लढायला आणि जिंकायला? जोरात तयारी आहे. नगर परिषद नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाली आहे. 2 डिसेंबरला निवडणूक आणि 3 डिसेंबरला निकाल. हा Eknath Shinde गुलाल उधळायला 3 तारखेला तुमच्यात सामील होईल. विधानसभेत सिंगल पलटी झाली आहे ना, आता या निवडणुकीत खटक्यावर बाट जाग्यावर डबल पलटी झाली पाहिजे. काय होणार की नाही? तसंच आहे ना कोल्हापूरमध्ये, खटका आणि जाग्यावर पलटी, टांगा पलटी घोडे फरार. आणि यावेळी सुट्टी द्यायची नाही, एकदम विषय हार्ड करून टाका. आणि खरं म्हणजे एवढा जोश उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहिला. अरे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे जीवाला जीव देणारे आहेत.
हा शिवसैनिक जो आहे, हा गटप्रमुख जो आहे, हा शिवसेनेचा आत्मा आहे, शिवसेनेचा श्वास आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं? सगळ्यात मोठं पद शिवसैनिक हे आहे. आणि म्हणून मी खास करून आज गटप्रमुख आणि बूथ प्रमुखांना भेटायला आलोय. आणि म्हणून आपण आलेली प्रत्येक निवडणूक ही निवडणुकीप्रमाणे लढवतो. लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, आता नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक आली आहे, उद्या जिल्हा परिषदेची येईल, त्यानंतर महापालिकेची निवडणूक येईल. सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. भगवा फडकवायचा, फडकवणार ना? इथं धैर्यशील माने आहे, तुम्ही यांना खासदार केलं त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो मनापासून. अरे लोक म्हणत होते धैर्यशील माने निवडून येणार नाही, या तुमच्या एकनाथ शिंदेला तुमच्यावर विश्वास होता, तुमच्या ताकदीवर विश्वास होता आणि सांगितलं धैर्यशील माने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून आपल्याला फसवलं होतं विरोधकांनी, परंतु महायुती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महायुतीने त्यांचा टांगा पलटी करून टाकला, चारी मुंड्या चेत घरी बसवून टाकलं. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत, या माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा नेहमी सांगत होतो, तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमच्या भावानं सुरू केली आहे, महायुतीने सुरू केली, ती कधीही बंद होणार नाही. अरे योजना लागू केली तेव्हाही लोकांनी कोर्टात गेले, अनेक खोडे घातले, विरोध केला, म्हणाले हे काय चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना, निवडणुकीमध्ये तुमच्या समोर हे दुष्ट सावत्र भाऊ येतील, त्यांना बरोबर कोल्हापुरी ज्यांनी खोडा घातला त्यांना दाखवा चांगला जोडा. तुम्ही तर असा दाखवला, 5 नंबर, 6 नंबर, 8 नंबर, 9 नंबर नाही, 232 नंबरचा जोडा दाखवला.
कारण महायुतीचे 232 आमदार निवडून आले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या 232 जागा महायुतीच्या पहिल्यांदा आल्या आणि या माझ्या लाडक्या बहिणीने सगळा सुपडा साफ करून टाकला. आणि लाडके भाऊ पण आहेत, लाडक्या भावानं पण सांगितलं आता काय ऐकायचं नाही, आपल्या भावानं सांगितलंय ना हे आपल्याला ऐकायचं. आणि म्हणून लँडस्लाईड विक्टरी आपल्याला मिळाली, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून मी अभिनंदन या ठिकाणी करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे 2.5 वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री पदावर काम करण्याची संधी मिळाली. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, हा तुमचा Eknath Shinde 2.5 वर्षात 2.5 ते 3 तासापेक्षा जास्त झोपला नाही. दिवस रात्र काम केलं, पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घेत घातला. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, आज तेव्हा धाडस नव्हतं की या योजना आपण सुरू करू, पण दिलेला शब्द आपण पाळतो. Eknath Shinde एक तर शब्द लवकर देत नाही, पण एकदा दिला, एक बार मैंने कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. बाळासाहेबांनी सांगितलंय, दिघे साहेबांनी सांगितलंय, शब्द देताना एकदा नाही, 10 नाही, 100 वेळा विचार करा, पण एकदा दिल्यानंतर माघार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण केलं. अतिवृष्टी, अजून पाऊस पडतोय, शेतकऱ्यांना 32,000 कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं. अजितदादा आम्ही निर्णय घेतला, या वेळेस संकटात त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. योजना होती कर्जमाफीची, या कर्जमाफीबद्दल देखील सरकारने निर्णय घेतला. कमिटीचा अहवाल एप्रिल पहिल्या आठवड्यात येईल, 30 जूनच्या आधी कर्जमाफीचा देखील निर्णय आपण घेतो. जे बोललो ते करणार. जे प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आपलं महायुती सरकार नाही. निवडणुकात बोलायचं असतं, निवडणुकात घोषणा करायची असतात, त्या पाळायच्या कुठं असतात असे म्हणणारे लोक पण आपण पाहिले. परंतु आम्ही बोललो की बोललो, ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे, त्याच्यामध्ये बदल नाही. आणि म्हणून तर लोक आज आपल्याला आपल्या पक्षात येत आहेत. आज बघा इथं माझ्या लाडक्या बहिणी इकडे उभ्या आहेत, इकडे भाऊ आहेत, ह्या सगळे सगळे लोकांची रीग लागली आहे. महाराष्ट्रातून सगळे लोक प्रवेश करतायत. Shiv Sena बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली आहे. ही Shiv Sena काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना जनतेने धडा शिकवला.
जनतेने धडा शिकवला म्हणून 110 जागा लढून 20 जागा आल्या. Eknath Shinde आणि तुमच्या 80 लढवून 60 जागा आल्या, 60 जागा. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून आपल्याला काम करायचं आहे. काम करणारे आहेत. कोल्हापुरी कुस्तीचं माहेरघर आहे. नाद केला त्याला डायरेक्ट धोबी पछाड देता ना तुम्ही. आणि म्हणून शिवसेनेचा देखील नाद करायचा नाही. नाद करणाऱ्याला तुम्ही कशी देणार? त्याला चांगली धोबी पछाड द्यायची आहे. आणि म्हणून कोल्हापूरकरांचाही कोणी नाद करत नाही आणि शिवसेनेचाही, हे मी या ठिकाणी सांगायला आलेलो आहे. आणि म्हणून आता काय चालू आहे? ईव्हीएम मतचोरी मतचोरी, कुठंतरी राहुल गांधींचं चालू आहे, कुठं आणखी कुणाचं चालू आहे. आता त्यांना मतपेटीद्वारेच आपल्याला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, कुठे जे काही मतांची काही दुरुस्ती असेल, इकडचे तिकडे आले असतील, ठीक आहे, त्या मतदार यादी ही पार, त्या बाबतीमध्ये शिवसेनेची भूमिका देखील स्पष्ट आहे. परंतु मतचोरी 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 करून, अरे तुम्ही मतचोरी वोट चोरी वोट चोरी म्हणून एवढे वर्ष नोट चोरी नोट चोरी नोट चोरी करून या देशाला बुडवलं, देशाला खड्ड्यात घातलं, या महाराष्ट्राला खड्ड्यात घातलं. या देशाला पुढे नेण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. पाकिस्तानला कधी धडा शिकवला होता का? झाला आपल्या लाडक्या बहिणींचा सिंदूर पुसण्याचं पाप ज्यांनी केलं पाकड्यांनी, त्याला ऑपरेशन सिंदूरने जशा तसं उत्तर कुणी दिलं? आपल्या लष्कराने दिलं. त्याच्या पाठीशी एकीकडे 26/11चा बॉम्बस्फोट झाला, द्रोह या देशाशी केलेला द्रोह आहे. शिला नाही, इथं काही भाईचारा नाही. जो कार्यकर्ता चांगला, मी म्हणून नेहमी सांगतो, कार्यकर्ता ज्याची ताकद आहे, काम करण्याची ऊर्जा आहे, अशा कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहा, त्यांना जबाबदारी द्या, त्यांना शिवसेना पुढे नेऊ द्या. इथं जो काम करेल, जो शिवसेना वाढवेल, जो शिवसेनेला पुढे नेईल, तो पुढे जाईल. मी पुन्हा एकदा सांगतो, पैसे संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे आपल्याला, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या सर्व लोकांना मी एवढंच सांगेन की आपण ही यादी, मतदार यादी जी आहे ती आता तुमच्याकडे आली का? मतदार यादी, प्रकाश, मतदार यादी मिळाली?
मतदार यादी त्याच्यावर काही आणखी काही दुरुस्त्या असतील, काही नावं नसली तर ती नावं दुरुस्त करण्याची वेळ अजून आहे. कारण आपल्या हक्काचा मतदार वंचित राहता कामा नये आणि नको असलेला मतदार जो तिथं राहत नाही तो असता कामा नये, याच्यावर देखील आपल्याला काम करायचं आहे. कारण हेच मतदार आपल्या विजयाचे शिल्पकार होणार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जे काम आपण केलंय 2.5-3 वर्षामध्ये हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. एवढं काम आपण करून ठेवलंय, एवढे निर्णय आपण घेऊन ठेवले की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये त्याचा सुवर्ण अक्षराने त्याच्यामध्ये लिहून ठेवावं लागेल. कारण आपण पाहिलं की जे निर्णय आपण घेतले हा विश्वास व्यक्त करतो, विश्वास आहे, हे बोलतात ते करून दाखवतात आणि म्हणूनच विधानसभेत राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की फटाके बिटाके तर दिवाळीत फुटलेले आहेत, पण आता 3 तारखेला देखील आपल्याला मोठे फटाके फोडायचे आहेत, गुलाल उधळायचा आहे. ही एवढी तयारी बघितल्यानंतर मला विश्वास आहे की शिवसेना या प्रत्येक निवडणुकीमध्ये जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी निर्माण झाला. आणि तुमचा हा पक्षप्रमुख या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. पद येतात जातात, सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही, हे बाळासाहेब सांगायचे. नावाला जपा, शिवसेनेला जपा, आपल्या कार्यकर्त्याला जपा आणि खऱ्या अर्थाने हे तुमची शिवसेना हे कुटुंब आहे. आणि म्हणून पद वर खाली होत असतात, पण तुमच्या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रामध्ये 2.5 कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही जी ओळख मिळाली ही माझ्यासाठी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी कोल्हापूरमध्ये उदय सामंत आता मगाशी म्हणाले, या ठिकाणी आपल्याला IT park IT park, तरुणांच्या रोजगारासाठी IT park आपल्याला करायचंय. MIDCच्या माध्यमातून इथे एक IT park करू. केशवराव भोसले नाट्यगृहाला मी 25 कोटी दिले, त्याचं देखील पालकमंत्री लवकर काम करून लोकांना लोकार्पण करा. पंचगंगा शुद्धीकरणासाठी पहिल्या टप्प्यासाठी आपण 500 कोटी रुपये दिले MIDCने. ते राहू दे, कोण असेल ना त्याला मला भेटायला सांगा. तर शिवसैनिक या ठिकाणी हा संकल्प करा आणि हिंदुत्वाची शान, हिंदुत्वाचा मान, शिवसेनेचा मान, बाळासाहेबांची शान आणि विरोधकाची चारी मुंड्या चित्त करण्याचा संकल्प आज घेऊया. पुन्हा एकदा ते राहू दे, कोण असेल ना त्याला मला भेटायला सांगा. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जे जे काही कामं आहेत ती कामं देखील या ठिकाणी वेळेमध्ये करण्याचा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.